मागील वेळी जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीकरिता जो संप पुकारण्यात आला होता, मात्र त्यानंतर देखील राज्य सरकारच्या माध्यमातून सकारात्मक पावले उचलली जात नसल्यामुळे आता राज्य सरकारी आणि निमसरकारी शिक्षक कर्मचारी संघटनांनी पुन्हा एकदा आंदोलनाची भूमिका घेत बेमुदत संप पुकारला असून या संपात पाली सुधागडातील महसूल अधिकारी कर्मचारी, ग्रामविकास कर्मचारी, पंचायत समिती, आरोग्य विभाग, कृषी विभाग, शिक्षक आदींनी जुनी पेन्शन आणि इतर सतरा मागण्यांकरिता दिनांक चौदा डिसेंबर रोजीपासून बेमुदत संप पुकारला आहे.
ते आजपासून आमचा संप चालू आहे. हा संप बेमुदत चालू राहणार आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाहीये. मुख्यमंत्री साहेब- साहेबांनी काल अ, कालच्या निवेदन आमचे पदाधिकारी अ, त्यांच्याशी चर्चा करायला गेलेले, त्यामध्ये त्यांनी मार्चमध्ये आमच्या संपासंदर्भात विचार करू याबद्दल सांगितले, परंतु त्यांनी कोणती डेडलाईन दिली नाही किंवा आम्ही ह्या तारखेपर्यंत तुमचं काम करू किंवा कोणते आम्हाला फक्त आश्वासन दिले. ह्या ह्या आधी पण आम्हाला आश्वासन दिलेली, त्यामुळे आम्ही हा संप आमच्या मागण्या मंजूर होत नाही किंवा ह्याच्यावर शासन कोणत्या प्रकारचा योग्य तो निर्णय घेत नाही तो पण चालू ठेवणार आहे.
काय आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आम्हाला अ, आता जी अ, न दोन हजार पाच नंतरच्या विद- यांना ज्या कर्मचाऱ्यांना नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजे नवीन पेन्शन योजना चालू केली आहे ती रद्द करावी आणि जुनी पेन्शन योजना चालू करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर कंत्राटीकरण रद्द करावं, त्यांना शासन शासनामध्ये भरती करून घ्यावं, ही आमच्या प्रमुख मागणी आहे.
पाली पंचायत समिती ते पाली तहसील कार्यालयापर्यंत सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांची रॅली काढण्यात आली. या रॅलीत मध्यवर्ती सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत इचके, ग्रामसेवक सुधागड तालुका अध्यक्ष मयूर प्रकाश कारखाने, सुधागड तालुका तलाठी संघटना अध्यक्ष दत्तगुरू केरू सरनाईक, महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना अध्यक्ष अनंत परशुराम वरगुडे, कृषी सहाय्यक सुधागड तालुका संघटना अध्यक्ष संभाजी भगवान खिलारे, महाराष्ट्र औषध निर्माण अधिकारी संघटना सुधागड तालुका अध्यक्ष सुदेश पाटील आदींसह मोठ्या संख्येने सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी व शिक्षक या संपात सहभागी झाले होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी निशांत पवारसह ब्युरो रिपोर्ट, सुधागड, पाली.